नमस्कार, आज आपण बनवणार आहोत लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा असा mangoचा sheera. यासाठी दोन चमचे तूप घ्यायचे कढईमध्ये पहिले, त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता हे सगळं छान रोस्ट करून घ्यायचे. नंतर त्यामध्ये चारोळी घालायची आहे, मनुके घालायचे आहेत आणि हे मागेच ठेवा जेणेकरून ते करपणार नाहीत. हे परतवून छान फ्राय करून झाले की मग ते काढून घ्यायचे दोन मिनिटामध्ये. आणि मग त्यानंतर पुन्हा आपण कढईमध्ये अर्धी वाटी तूप घालायचे आणि त्यामध्ये एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. माझ्या मुलीला खूपच जास्त तूप पण नाही आवडत, म्हणून मग मी थोडंसं कमी घातलेलं आहे. तूप छान सुटेपर्यंत रवा परतवून घ्यायचा आहे आणि मग त्याला तूप सुटलं की मग यामध्ये एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घालायचे. म्हणजे मी एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घातलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त दुधातही बनवू शकता किंवा मग फक्त पाण्यातही हा रवा बनवू शकता. झाकण ठेवायचे आणि शिजवून घ्यायचा आहे. छान शिजवून घेतला की थोडासा मिक्स करायचा आहे पुन्हा आणि मग त्यामध्ये ॲड करायचं आहे एक वाटी आंब्याचं ज्यूस. आंब्याचं ज्यूस किती आहे आणि ते कोणत्या आंब्याचं आहे किंवा किती गोड आहे, कमी गोड आहे, जास्त गोड आहे, त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवू शकता. मी हापूस आंब्याचा ज्यूस करून घेतलेला आहे. तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एक मिनिटभरासाठी झाकण ठेवून शिजवून घेतलं आहे आणि मग त्यानंतर त्यामध्ये घालायचे एक वाटी साखर आणि एक चिमूटभर मीठ घालून घ्यायचे आणि ते मिक्स करायचे. मीठ का घातलं एक चिमूटभर, कारण कोणत्याही पदार्थाचा गोडवा गोड आहे तो गोडवा येण्यासाठी त्यामध्ये एक चिमूटभर का होईना मीठ हवं आहे, म्हणून मग त्यामध्ये मीठ घातलं एकच चिमूट, जास्त नाही घालायचं. मग ते मिक्स करून घ्यायचे, झाकण ठेवायचे आणि मग मिक्स करायचे आणि मग आपला रवा जवळपास खाण्यासाठी तयार आहे. पण यामध्ये आपण घालायचे आहेत आपण जे काही सुकामेवा आपण परतवून ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे आणि मग आपला रवा खाण्यासाठी तयार आहे. अगदी पंधरा मिनिटामध्ये आपला रवा खाण्यासाठी तयार होतो. अशाच साध्या सोप्या रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि शेजारचं जे बेल बटन आहे तेही प्रेस करा.